नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि पहिली गोष्ट, आपण गावी आहे, तर आज डायरेक्ट स्टार्टिंग म्हणजे गावावरून स्टार्ट केला डायरेक्ट ब्लॉग. आणि बाहेरचा निसर्ग बघा, ऊन आहे गावी, पाऊस बिऊस नाही गावी. पाऊस पडून गेलेला पहिला, आता पाऊस कमी आहे गावी. त्याच्यामुळे आता आपण चाललो आहे दुकानावरती. आणि आपण गावी येण्याचं निमित्त म्हणजे आपल्या आईचं कार्य होतं, म्हणजे आजीचं, तर त्याच्यामुळे आपण गावी आलेलो. तर आजच सकाळी आलो, तर म्हटलं ब्लॉग आपण दुपारपासून स्टार्टिंग करू, कारण का आता चाललो आपण दुकानावरती. तर दुकानावरती काय काय सामान घेऊ आणि काय काय नाही ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि आता परत संध्याकाळी आता आपल्याला 4-4:30 पर्यंत आपल्याला उमराण्यात जायचं वरच्या वाड्याच्या इथे. तर तिथे पण आपलं थोडी बोरिंगचं काम आहे किंवा वाड्याचं काय काम आहे ते बघूया. आणि त्याच्यानंतर मग जे असेल ते आजच संध्याकाळी लगेच मुंबईला निघणार, आज थांबणार नाही आहे, कारण का आज परत जाऊन लगेच सकाळी मुंबईला ऑफिसला जायचं आहे, त्याच्यामुळे.
आमचं दुकान लई लांब आहे.
तर बघूया, जाऊया. आणि जर मजा येणार आज ब्लॉग बनवायला, कारण का डायरेक्ट गावी आलो तर तो कोणालाच माहिती नसतं की गावी येणार आहे की नाही येणार आहे. ठीक आहे, चला.
बकरा कापायचा आहे.
आज बकरा नाही,
अरे बा दुकान लांब किती आहे ते?
हां दुकान लांब आहे जरा, नाही बोलू तरी इथून, हा मग जरा नाही तर काय, इथून नाही बोलू तरी 15 ते 20 मिनटं फक्त.
काय जरा बोलतो, जरा लांब. 20 मिनिटं म्हणजे किलोमीटर झाले ते.
20 मिनटं पण नाही, 10 ते 15-20 मिनटं चालत जायला.
ऐकू
पहिलीची माणसं एवढ्या चालत जायची. मग चल, आता हा आपला रोड केलेला, म्हणजे आता सध्या डांबरीकरण नाही आहे, खडबडीच आहे.
दाखव.
हा टर्निंग, हा एवढा मोठा टर्निंग होता ना, म्हणजे असं गाडी वरती अशी उचलायची गाडी. इथं लास्ट टाईम जेव्हा फसलेली ना, ती फॉर्च्युनर आपली इथे फसलेली, इथे फसलेली, इथे नाही, इथे फसलेली एरिया, इथनं गाडी निघत नव्हती वल्ल्यातून.
इथं
हां, आणि ही आपली इथं बोरिंग आहे, इथे फसलेली, इथनं जेव्हा निघत नव्हती,
मग तिथून काय पाणी येत नाही ना.
तिकडे तो बरोबर.
नाही इथे फसलेली मायना ना, इथे गाडी फसलेली ती.
हे वरती
अरे इथे फसलेली रे बाबा, वरती कुठे एरिया.
ना हो, तिथं रे साऊची तिथं.
आणि गाडी कशी काढलेली ती तुम्हाला माहीत असेल, कारण तो ब्लॉग कोणी बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये ना मी तो ब्लॉगची लिंक देईन, तर त्या ब्लॉगमध्ये जाऊन नक्की बघा काय ती मेहनत केलेली आम्ही. आणि आता सध्या ऊन पण भरपूर आणि वाजले आता दुपारचे, टायमिंग दाखवतो 2:37,
सही आहे का ते?
2:37 वाजले. आणि क्लायमेट बघा, एक नंबर आहे, एक नंबर.
ढग बघ ना, ढग.
काय बोलताय?
क्लाउड्स बघ, क्लाउड काय भारी आहेत.
क्लाउड्स बघा ना, एक नंबर आहे. आणि गावी वातावरण खरोखर एक नंबर आहे, मजा वाटते.
दाखव ना वरती.
जर 4-5 दिवस सुट्टी असते ना तर रेग्युलर ब्लॉग बनवले असते 4-5 दिवसाचे, पण काही कारणास्तव आपल्याला कामानिमित्त जायला लागते मुंबईला, म्हणजे उद्या आपण सकाळी मुंबईला असणार, हरकत नाही. पण मे महिन्यामध्ये यावर्षी कन्फर्म नक्की येऊ आणि त्याच्या अगोदर जर झालं तर शिमग्याला येऊ, बघू कसं काय ते. मित्रांनो ही शाळा नंबर 1 आणि आपला हा स्पीच जेव्हा आपल्या जानेवारीमध्ये 25, 26, 27 मॅच असतात ना, त्या ह्या स्पीचवरती होतात. आणि ही आपली बावडी जी झाडाच्या बाजूला इकडे लेफ्ट हँड साईडला, राईट हँड साईडला आपल्या शाळा आणि हे आपलं व्हाळ, जे व्हाळ आपल्या ह्या व्हाळातून असं वरती जातं, पण सध्या आता पाणी नाही, नाही तर पाणी असतं जेव्हा हे व्हाळ पूर्ण भरलेलं असतं. आणि इथेच आपलं गणपती विसर्जन होतात. आणि इथून आता तुम्ही सरळ गेलात तर आपल्या समोरच्या नाही विठ्ठल रुक्माई, जर समोरच्या रोडला गेलात तर विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे जे आपलं 3 वाडीचं आहे.
लावला दे भेटलो रे तुला.
आणि हाच रस्ता आपला तळगावात जातो, तळगावात कोंड्यात जातो, काय माहिती. होय चल दुकानावर चल.
अरे तो नाना
हा रस्ता आपला कोंड्यात जातो आणि हा रस्ता आपला
काय काय सोडता काय
आपला कुळेवाडीतच जातो. कुळेच्या 3 वाड्यात
कळा होता
तुझं नाव सांग तू तीन वाड्यांचं. हे भात दाखव.
हात नाही सरला
ह्या विठ्ठल रुक्माईचं मंदिर जे समोर दिसतंय तुम्हाला कळस. हां, हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर.
भारी ना.
ही शाळा लेफ्ट हँड साईडला.
गेला चल आता खातील नंतर.
चल चल. मित्रांनो हा रोड बघा मस्त एकदम. आणि ही आपली मेझारेवाडी. आता सगळ्यांचा भात बीत वाढलेला आहे, शेती बीती भरपूर आहे, त्याच्यामुळे सोनूला आमच्या राहायचं आहे.
माझे काय, माझे एक्झाम संपली.
तुझ्या एक्झामचा पेपर आहे ना लास्ट? हां बघता बघा साला कसा.
तू सांगितलंय संपला.
मग गोजो आहे, गोजो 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 युट्यूब टर युट्यूब टर युट्यूब टर कोण आहे युट्यूब टर कोण आहे गोजो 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 आला.
बापरे काय पण काय काय हट रे, कशाला गप ना.
आणि हा आमच्यावरून थंड प्यायला आला, थंड प्यायला. त्याला मी आता विचारलं सोनू कशासाठी आला रे? हुमरुण्यात जायचं होतं तर हुमरुण्यात ना काम लागेल आणि वरती कोण थंड देणार नाही, म्हणून हा थंड प्यायला आमच्याबरोबर खाली आला इकडे दुकानावरती. साला हा असा हरामी आहे.
जाऊ चल.
ही बघा, ही खरी वाट, पाय वाट. आणि पुढे जाऊन ना व्हाळ आहे, त्या व्हाळात ना एवढा ढोपरा एवढा पाणी असतं ना पावसातून. आता आता नसणार, आता थोडंच असेल, असलं तर एकदम थोडा, नाही तर नसेल पण सांगू नाही शकत.
हे डेंजर प्लेस आहे.
हा मग आहे डेंजर, रात्रीचं काय येशील इथना.
काय रे, आलास तू कधी?
मग
हा
ये सावकाश आहे. हाय आहे थोडं पाणी आहे, सोनू आवाज येतोय.
दाखव दाखव दे त्यांना दाखव.
एकदम थोडा आहे, हलका आहे, चपला वल्ल्या होतील तेवढ्या. हां आहे पाणी. आणि छोटे छोटे मासे पण बघा, हे काय छोटे छोटे मासे एड्या आहे पाणी इथे ना व्हाळात ना व्हाळात इथे एवढ्या, इथे
कुठे ते यायचं बाप्पा काढायला.
काय दुकानात वर करायचं.
एवढ्या एवढ्या ढोपऱ्या एवढं पाणी असतं, एवढं भरलेलं असतं इथं.
किती विसरत राहतो.
चला फायनली आपलं दुकान आलेलं आहे. ते समोर जे दुकान दिसतंय ते दुकान आहे. म्हणजे आपल्या हार्डली आपल्या घराच्या इथून ना नाही बोललं तरी 20 ते 22 मिनटं फक्त दुकानाचं अंतर असेल. जर बाय रोड आलात तर 5 ते 10 मिनटात तुम्ही जाऊ शकता. 5 मिनटात जास्तीत जास्त, 5 ते 10 मिनटात.
केएम सांग, केएम सांग किलोमीटर एक.
हां एक हार्डली 1-1.5 किलोमीटर असेल, पण उन्हामुळे थोडा चालायला त्रास होतो आहे, बाकी काय नाही एवढा इश्यू. आणि पाठी रवीनानं पण आहे, रवीनाचा पण कॉल आलेला, त्याच्यासाठी पण थांबायचं आपल्या दुकानावरती. त्याचं पण बरंचसं सामान घ्यायचं आहे. आणि आपल्या मसाले आणि खोबरे बिबरे काय नाही काय जेवढं काय असेल आता जेवढं घरून सांगतील तेवढं सगळं जेवढ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तर बघू कशा आहेत त्या कशा नाहीत. दुकान ओपन झालेलं आहे.
मसाला कसा आहे?
दुकानावर पहिल्याच गिऱ्हाईक आम्ही, मैनाना, रवीनाना, सोनू आणि मी. कितीला आहे?
187.
ओके. मसाला बिसाला घेतलेला आहे आणि फरसाण वगैरे एवढी मोठी पिशवी. आणि महिन्यानं पण घेतलं आणि मसाला आणि खोबरा 1-1 किलो. रवीनाने इथं 1 किलो फरसाण घेतलं नाही. आणि आता बाहेर क्लायमेट बघशाल ना, पावसाचं झालं. मग अशी ऊन होता जसं तुम्हाला दाखवलं. सोनू बघा काय पण लावताय. क्लायमेट बघा पावसाचा झाला चालू. मग अशी आता ऊन होता. आणि इकडे भाऊंचं बघशाल ना, इकडे भाऊंचं आपला भाजीचा धंदा आहे. कोणाला भाजी पाहिजे असेल तर इथे आपल्या शाळा नंबर 2च्या इथे येऊ शकता. आणि इथे पहिले ना साखरोळी मिळायची, ते आजोबा ऑफ झाले आहे ना. पहिले आजोबा इथे साखरोळी द्यायचे. पहिले आम्ही जेव्हा होतो ना तेव्हा आम्ही इथे यायचो दुकानावर काय ना काय गोष्टी घेण्यासाठी. तर 1 रुपयाला पहिली एक साखरोळी मिळायची, नंतर 2 रुपयाला जेव्हापर्यंत होती ना तोपर्यंत मी खायचो. 3 रुपयाला झाली तेव्हा पण खायचो, पण नंतर 3 रुपयाच्या नंतर मग ते बाबा ऑफ झाले बहुतेक, आणि नंतर मग साखरोळी बंदच झाली.
हे बघ 12 रुपये, तिकडं 20, इकडं 12, 12.
त्याच्यामुळे काय यांना हे घेतलं नाही. हे इकडे काय बॉम्ब भेटतो, कुठला बॉम्ब आहे हा?
तो सिगरेट
हां सिगरेट बॉम्ब. या 12 रुपयाला इकडे गावी भेटतं आणि इकडे मुंबईला कितीला भेटतं?
तो 20.
चला ही मॉट घेऊन आता निघालो आहे घरी. आणि आता पावसाची पण वेळ झाली, पाऊस यायच्या अगोदर आपण आपल्या घरी पोचूया टायमावर.
मासे पकडून आता मसाला एक तिखट
हां आणि आता मसालो हे आहेत, मसालो सगळा चिकन मसाला सगळा हयच व्हायचा.
काय इथंच आहे.
<laughs>
मच्छी कुठून आणली होती रे?
खारेपटवून काकोच्या बाबांनी आणलं नाही होती,
खारे पटन.
हा,
काकोच्या बाबांनी.
अच्छा, ते सकाळी मच्छी घेऊन आले.
हा सकाळी मच्छी घेऊन आलो म्हणून तर लवकर आलं.
ते कसे बोटीवरले आणतात का अशा कोळणी घेऊन येतात?
नाही नाही बोटीवरून, बोटीवरून.
तिकडे पण येतात बोटी.
हा मग
अरे बोटवरच नाही.
त्या बोटीवरच्याच रे.
नाही.
मग मग त्या मार्केटमधल्या
मार्केट कोळणी सांगितलेलं असेल रे. इकडे कुठं बोटी येतात?
त्यांच्या ओळखीचे आहेत ना ते लोक.
इकडे कुठं बोटी येत नाही, देवगड शिवाय नाही. देवबाग.
काय माहिती, पण मच्छी चांगली होती, ताजी होती.
हा.
चला पाऊस येऊच्या अगोदर मगाशी ऊन होता, आता मळप केला नाही एकदम दणकवून. आलेलो मेन रस्त्यावरती. हे आपला बोर्ड, नेजारेवाडी, कुयेवाडी, तळगाव, नवानगर, इथून राईट. बघ कसा घेताय पेंदत पेंदत. आई जड आहे पिशवी, तर पण सोनून का हार नाही मानणार नाही.
कट कर.
चल चल लवकर, फास्ट फास्ट. हलकी आहे ना, हलकं.
अरे मला सरळ देशील तर होईल माझ्याकडून.
संभा आहे तू, संभा.
हा दे, मी पकडतो.
धर पकड, चल. संभा कसा पण पकडतो.
कसं असं पकडू? भारी रे कॅमेरा क्वालिटी.
मग
हे बघा स्काय. ढग पण बाहेर दिसतात.
ह्या पहिला वातावरण ना, पहिला सोनू ढाकलेला होता, म्हणजे इथं झाडं बिडं मोठी होती. तर बंद केलं.
नाही आहे ना चालू.
हां चला आता अर्ध्या वाटेत पोचलो, म्हणजे आता जस्ट घरात पोचेन आता थोड्या वेळात. ही फक्त घाटीवरती चढलो की पोचलो. गाडी असता तर 10 मिनटात आपल्या घरी, पण गाडीने म्हणून 20 ते 25 मिनटं लागली, म्हणजे अर्धा तास पकडा. जाऊया आता लवकर, पाणी बिणी पिऊया आणि उमरानं जाऊया. ह्या बघा माचीस बॉम्ब पेटवत चाललाय.
नाही पेटत आहे.
पेटव ना काला
अरे नाही फुटला.
म्हणजे झोपलो की.
बाबा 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 कोणता?
बघ, कॉल करून बघ. सरडा सरडा गेला.
आता नवीन बॉक्स खोलतो थांब. आता दाखवतो.
किती बॉक्स घेतलं?
दोन खळ पेटवून दाखवूया. पाण्यात टाकू? पाण्यात पण पेटता.
पेटवून इकडे टाक. नाही पेटणार,
अरे बाबा मला माहिती पाण्यात पेटता.
तू इकडे टाक आधी, आवाज ऐकूया. हातात ठेव ना.
या
फोन बंद केला ना, फोन बंद केला ना आता.
ह्याचा आवाज चांगला येत. आवाज चांगला आला.
मग भारी.
फोन बंद केला त्याच माहिती आहे वरती जायचं आहे ना.
लागत लागत नाही.
नाही उचलत
नाही लागत.
आता. मयानांना पण येतं की नाही काय माहिती.
हा, लागला लागला.
लागलो सोनू पाठी नको, इकडे इकडे पुढे टाक.
का?
हां आता ह्यो चांगलं वाजताय.
हा हा हा.
झोपलास की काय?
जा पुढे जा, पुढे जा आणि हातात ठेव आणि वाजव.
बघ. हा थांब, आलो आता, आलो आम्ही घरी. घरी जाणार अजून गेलाच नाही घरी?
वरती ये म्हणतो, वरती ये.
आलो आलो आता आम्ही येतो. इथं आलो आम्ही ते खोक्याजवळ.
या बघा ह्याचा आवाज चांगला येईल.
फटाक्या लावताय ना मधी पण.
<laughs> काय म्हणता?
वरती सुरेश.
वरती आहे खय घरी.
सुरेश ना माहिती.
हां
पाठी टाकू काय?
पाठी कशा या मसाला टाक, मसाला भाजून दे. फायनली आलेलो आपण घरी आणि घरचं वातावरण बघा सगळं शांत आहे, कारण का बाकीतले सगळे घरातले वरती गेलेत आपल्या. आणि पावसाचं वातावरण पण बघा, पाऊस भरलेला आहे इकडे. बाहेर वातावरण बघू शकतो, पाऊस भरलेला आहे. काय दा
हे टाकून पण
म्हणजे ह्याच्यावर बॉम्ब ठेवणार ह्याच्या आतमध्ये. आणि आणि
पहिला उघड होणार.
बघ जा पेट्टा काय नको नको ते एक एक पराक्रम करताय. सांभाळून काय कर, नीट काय कर.
अरे माहिती रे, खूप केलं.
चला जरा पाणी बिणी पियालो, जरा बरं वाटला. आणि हवा पण एकदम मस्त जरा गार सुटली एकदम. आता वातावरण थंड झालं आहे. मगापासून एवढं गरम होत होतं का विचारू नका. आणि आता जरा लवकर 15-20-10 मिनटं बसूया आणि वरती आलो. तर बघा काय केला नाही, ग्लास ठेवला नाही त्याच्यावरती, तर ग्लास फुटला. जरा ग्लास फोडलं. एक एक पराक्रम करताय. चल आता बस वरती नेऊया, चल. आता वाजले दुपारचे संध्याकाळचे 3:54 आणि आता आपण चाललो हुमरोण्यात. आपण आता आलो, जरा बसलो बिसलो, सोनून जरा फटाकड्या बिटाकड्या फोडला आणि पाणी बिणी प्यालो. मसाला जे आणलेला आपण त्या दुकानावरून तर जरा ठेवला घरात. आणि आता चालू हुमरोण्यात. हुमरोण्यात म्हणजे वरच्या वाड्याची इथे, आणि त्याच्यापेक्षा अजून एक वरती वाडा आहे, तो माळाचा वाडा.
तिथं पण जायचंय, तिथं नाही जायचं.
गाजता बघा काय ता. आणि गाजतामध्ये त्या हिशोबाने पाऊस पण येत. महिन्यानं पण इकडून आला. चला महिन्यानं आता वरती जाऊन आपण करणार काय ता तरी सांग.
वाट्या हलवायच्या.
फटाकडं सगळं संपवलं,
हा,
बॉक्स सगळं संपवलं. मग
सगळीकडे उपयोग केले.
शब्बाश. चला किती
हा बाकी आहे.
आता पांगळावर जायचं आणि ते डबे फोडायचे बस.
15
खैलं?
हा हा
हां, त्या डबा फोडतात.
मी फोडणार.
हां, चढताना मांड्या भरतात रे, चढताना मांड्या भरतात.
हा,
<laughs> धमक झाला.
कोण कोण गेले वर?
सगळे गेले, बाय फक्त घरात आहे.
तुला पाय भरवायचेत ना पुरे. जा 100 उठ्या बसा कर.
काय
सकाळी उठूच होत नाही.
तू काढून दाखव.
मी काढलेच म्हणून सांगतो.
50 काढ,
तिथं पण भरतात पुरे पाय.
नाही भरत.
काय तुझे स्कॉट्स वेगळी
तर मित्रांनो इथला
ते जाताना आपण जनरलमध्ये जाऊया रे.
जनरलमध्ये जाऊया का?
हा, एका सीटवर ते तिघांचा हालत बेकार होईल.
एका सीटवर 3 कोण आपण.
तू, मी, पक्या.
हां मग
मग
बघूया. इथनं एकदा ना डुकरं, इथनं एकदा डुकरं अशी खाली उतरलेली आणि अण्णाने इथे एकदा फासं लावलेलं, थंय लावला नव्हतो पण भेटलेला डुक्कर फाशात ते.
आता धड त्याला झोपायला भेटणार ना आपल्याला.
आणि पाऊस नव्हता आलो पाहिजे, फक्त पाऊस ना आलो पाहिजे.
चालू आहे.
सोनू कोकार दे, कोकार देव दे ना, शिकणार केव्हा दे असं म्हण.
मला नाही येत.
कसा ही शेती वाजवतं.
तसं नाही ते तू माझं मार दे, तू कर बाबू.
नको राहू दे, चल. इकडे आपला जैनानाचं घर आणि इकडे आपला होमरोना.
तसं तर येत नाही. दाखवलं कधी परत ते पहिला?
याच्या अगोदर पण दाखवलं आहे. या नाल्याने सगळ्या तात्यांनी बाप्पाने वगैरे लावलेले आहेत. आणि पाऊस आता बारीक बारीक पडूक चालू झाला आहे. या होमरोना आपल्या होमरोनातलं वाडो जो म्हणतात तर ह्या. आणि एक वेळ अशी होती ना, ह्या आंबं एवढं धरायचो ना, बिटक्या बिटक्या भरपूर.
पाऊस आला का?
बैल नाहीत, बैल गेलं वाटतं रोख नाही होत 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 सोनू या आतमध्ये दाखवतो.
दोन
हां हे बघा, हे आपलं बैल, ह्यो एक आणि ह्यो एक. बाबा आपले पहिले ह्या वाड्यात झोपायचे. का आला वरंडी बघा कसं नेतं दादा.
तर का नाही आला वर?
ही आमची वहिनी वरंडी बघा कशी नेत आहे भात. आता पाऊस यायच्या अगोदर आपल्याला आतमध्ये टाकू द्या, म्हणजे वाड्यात टाकू द्या, जेणेकरून भात भिजणार नाही. पहिले चलूक पण जागा नाही. का आला इकडे वरंडी आणूच्यात, हा मग ये लवकर. या भात बघा, या सगळा आपलाच आहे. तिकडं काकूनी तात्या बित्या अण्णा बिन्नात, सोनू पण तिकडंच आहे. हे काम आपण बरेच वेळा केलेली आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही की वजन बिजन एवढं असत तेवढं असत. याच्या अगोदर पण आपण वरंडी बऱ्याच वेळा नेलेले आहेत.
आज लवकर पाव खाला बघ.
ते तात्या बाबांनी आहे. इकडे काको, काको जरा इकडे बघ. हां हां, इकडे बंडू, इकडे काको आणि तिकडे अण्णा आहे.
पाऊस येतोय, पाऊस येतोय जोरात, पाऊस येतोय जोरात.
चला पाऊस येत आहे, आधी वरंडी नेऊया, त्याच्यानंतर तुमका दाखवत आहे. चला आता दोन वरंडी नेल्या,
आणि लिंब इकडं असं ना ते काढून लोणचं तरी घालायचं.
आता माझी तिसरी वरंडी आहे. तर भात आता आपण वाड्यात नेतो आहे.
हे का
पाऊस पडूच्या अगोदर नेऊया फटाफट. आता बारीक बारीक पाऊस पडत आहे आणि इकडे बघा, इकडे पूर्ण भरलेला आहे पाऊस. आणि आता वाजलेत किती, 4:19. 4:19 सुद्धा पण आता क्लायमेट बघा, मगाशी 1:30 वाजता, 1:30 ते 2 वाजता ऊन होता आणि आता एवढा पावसाचं वातावरण झाला. तात्याने घेतला ना रे वरंडी. चला चला, तात्याने बघा केवढी वरंडी घेतला आणि मोठी घेतला ना.
आणि यात्रे मारायची या जावळायची आम्ही मारूया नंतर. नाही घेतो मी. तू येड सगळं काय डोक्यावर घ्यायचा की
नाही तुझ्या बिस्टोर नाही का चालू खडका बिडका घ्यायचो वाट्यातलं.
हसताय बघा काय ता, हसताय बघा, हसताय बघा.
त्यांनी बघितलं. हस नका.
तात्याक दाखवले मी.
वहिनीचा या कर.
हा वहिनीचा काढतो आधी, वहिनीचा.
वरांडा घालतो
होय बहीण बघत तरी बघा गे बायनू, बघा बघा किती, बघा किती मेहनत करताय.
चला उठा.
इकडनं दाखवतो चेहरो, ह्याची केस गेली बघा.
तुमची दाखवा पहिली. वरण पण घेऊक येत नाही माझ म्हणून बोला ते सांगा.
काय काय
माझं वरण पण घेऊच येत नाही म्हणून असं बोला ना, तिथे बोला.
येता घेऊ, येता घेऊ.
असं सांग तिथं.
हा ठीक आहे, चल पटापट घ्या. बघा राहू दे, ही वंडी अशी डोक्यावर आणून खय टाकायची. हो एवढी वरंडी अशी टाकलेली. आणि बारीक बारीक आता पाऊस पण चालू झालो. माझा तर गोप्रो आतमध्ये ठेव्या. चालू झालो पाऊस, आलो जोरात आलो. सोनीचा बैल भिजता ना रे. हो काय जा चला फायनली निघालेलो, कारण का आता गाजताय पण भरपूर आणि आपल्या मुंबईला जायची तयारी पण करूची आहे त्याच्यामुळे. आणि आता पाऊस पण भरपूर आहे, जो होता त्या मानाने पाऊस पडत. आणि आता वाजले संध्याकाळचे 4:52. काकू आणि वहिनी पुढे गेली, ते बघा दोघी जण चालले आहेत, सोनू आणि मी मागे आहे. तो बॉम्ब घेतला,
अरे बघ ते राहिले.
ठेव दे सर, ठेव बॉम्ब.
काय तिथे राहिले.
राहू दे. चला घरी आलेलो आपण. आणि घरचं वातावरण बघा, आता दादा बिदा सगळे बसलेले आहेत. इकडे बायोनी पण बसलेले आहे. आता जस्ट मी दही खाल्ला, दही एक तर सर्दी झाली आहे आणि दही खाल्ला वरून. इकडे बायोनी बसलेले आहे, इकडे जितू नाना, इकडे आमचा सोनू, आणि इकडे काकू कोणाबरोबर बोलताय काय माहिती बा, कशी मान मुरडून बघताय व जसं हिरो बरोबर बोलताय.
अरे हायता नको काहीतरी करू.
आणि इकडं वहिनी आहे, इकडे किचन रूम मध्ये वहिनी वाटता, काय माहिती खाई गेली. इकडे इकडे काळोखात आहे. काळोखात काय करते, लाईट लाव.
नको लाईट लावू, नुसतं घालतो मी.
चला जरा ते चहा बी पिऊ मस्तपैकी. वातावरण बघा एकदम थंड झालं. दुपारी मगाशी एकदम गरम गरम होत होता, आता एकदम थंड झाला आहे.
तिथं असते ते लेफ्ट साईडने गाडी टाकायच्या.